ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री विश्वकालिका सद्भावना ज्योतीचे महत्त्व परिक्रमेतून सिद्ध. संतोष पांचाळ. प्रतिवर्षाप्रमाणे 17 सप्टेंबर हा दिवस प्रभू श्री विश्वकर्मा पूजन दिन म्हणून पाळला जातो. या पूजन दिनानिमित्त कर्नाटक येथील श्री क्षेत्र शिरसंगी ते श्री क्षेत्र वेरूळ या पर्यटन स्थळी श्री विश्वकालिका सद्भावना ज्योत प्रस्थान होणार आहे. यासाठी ही सद्भावना ज्योतीची परिक्रमण करण्यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा आदी जिल्ह्यातील विश्वकर्मा पांचाळ समाजातील बांधवांचे अनमोल सहकार्य लाभत आहे.
सध्या या सद्भावना ज्योतीचे प्रस्थान अब्दुललाट या ठिकाणाहून प्रस्थान झालं असून यासाठी प्रत्येक गावात विश्वकर्मा कारागिरांनी विधिवत पूजन करून स्वागत करत असल्याचं दिसत आहे. या सद्भावना ज्योतीचे विशेष महत्त्व पटवून देण्यासाठी जिल्हा अध्यक्ष संतोष पांचाळ म्हणाले, सद्भावना ज्योतीची परिक्रमेमुळे व्यक्तिगतरित्या आध्यात्मिक संबंध वाढतो व समाज एकरूपतेमुळे चांगल्या समाजाची निर्मिती होते. तसेच समाजातील जनसेवा अधिकच सक्षम होतो. याच भावनेतून या ज्योतीचे महत्त्व प्रत्येक समाजाला हिताचं ठरेल, असे पांचाळ यांनी एका बैठकीच्या वेळी मार्गदर्शन केलं. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक अनिल लोहार, सचिन सुतार, योगेश सुतार, विनोद सुतार, सुहास सुतार, नवनाथ सुतार, अमोल सुतार, कुमार सुतार, श्रीधर सुतार, सागर सुतार व अमित सुतार यांच्यासह विश्वकर्मा कारागीर समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संजय सुतार, दत्तवाड.